नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या पपईपासून हेल्दी नाश्ता. तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजची एक पपई घेतलेली आहे आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे आणि असे काप बनवायचे आहेत. तर आता हे काप आपण खिसणीच्या साहाय्याने छानपैकी खिसून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी खीस करून घेतलेला आहे. तर याचं टफिंग बनवून घेऊया आपण. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये टाकलेला आहे मी दीड चमचे तेल आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला सर्वप्रथम घालायचं आहे लसूण. तर इथे मी दाखवते तुम्हाला, इथे मी लसूण, आला आणि बारीक चॉप केलेला कांदा, दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि यानंतर घालायचं आहे यावर आलं, दोन बारीक चॉप केलेल्या हिरव्या मिरच्या आहे, बारीक चॉप केलेला कांदा आहे मीडियम साईजचा एक, आणि हे सगळे जिन्नस आपल्याला फ्राय करायचे आहे. आणि हे सगळे जिन्नस फ्राय करून झाल्यावर यावर घालायचं आहे आपल्याला खिसलेली पपई. तर छानपैकी अशी पिळून घ्यायची आहे. तर याला असं पिळून घ्यायचं आहे आणि नंतरच यावर घालायची आहे आपल्याला. तर इथं बघू शकता पिळून झाल्यानंतर पपईतून किती सारं पाणी निघालेलं आहे. तर हे आता साईडला ठेवूया आणि छान अशी टफिंग बनवून घेऊया. तर यामध्ये मी ही पपईचा खीस टाकून घेतलेला आहे. याला छानपैकी असं एक वेळेस आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि यावर घालायचे आहेत आपल्याला काही सुके मसाले. तर सुके मसाले कोणते आहेत ते बघूया. तर इथे मी चवीनुसार मीठ, हळदी पावडर, आमचूर पावडर, धने पावडर, लाल तिखट आणि जिरे घेतलेले आहे. आणि हे यावर सगळं घालून आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. तर छानपैकी असं परतून घेऊया. यावर घालायचे आहे आपल्याला छानपैकी कोथिंबीर. तर कोथिंबीर घालून परत दोन ते तीन मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं छानपैकी असं फ्राय करून घेऊया. छानपैकी असं आपला टफिंग तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत, ते पाच ते सात मिनिटं असे छान भिजून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून सात मिनिटासाठी मी भिजवत ठेवलेले होते. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे घालायचं आहे बेसन पीठ. आपल्याला घालायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. तर इथं दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया आपण.
आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि छानपैकी याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ एकजीव करून छानपैकी मळून घ्यायचं आहे. तर हे जे मळलेलं पीठ आहे त्यामध्ये आपल्याला जे बनवलेलं टफिंग होतं ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हाताच्या साहाय्याने छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर एकजीव करून घेऊया. तर छानपैकी असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे छानपैकी असे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. एक छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी बॉल्स बनवून घेतलेले आहेत. इथं घेतलेला आहे मी एक अप्पे पात्र आणि यामध्ये मी घातलेला आहे तेल. तर आता हे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक बॉल सोडायचा आहे आणि छानपैकी असं फ्राय करून घ्यायचे आहे. तर अप्पे पात्र छानपैकी असं तापलेलं आहे. तर यामध्ये आपण एक एक बॉल असा फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अप्पे पात्रामध्ये सगळे बॉल्स टाकून घेतलेले आहे. मीडियम गॅसवर आपल्याला अप्पे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एक साईड आपलं फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला असं फिरून घेऊन फ्राय करायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मध्यभागाचे बॉल आपले किती छानपैकी असे फ्राय झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळे सर्व बॉल आपण फ्राय करून घेऊया. तर हे बॉल आपल्याला अप्पे पात्रामध्ये झाकण न ठेवता फ्राय करून घ्यायचे आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, हे कच्च्या पपईचे खूप सारे फायदे आहेत. तर तुम्हाला फायदे सांगते मी. डाय डायजेशनमध्ये डायजेशनमध्ये खूप मदत करते, कॅन्सर पासून सुद्धा वाचवते, अंगावर कुठं जर सूज असेल ते सुद्धा कमी करते, पिरियड्स प्रॉब्लेम असतील ते सुद्धा कमी करते आणि कुठं जखम झालेली असल्यास त्यात सुद्धा कमी करण्यास मदत करते. तर कच्च्या पपईचे फायदे खूप सारे आहेत. तरीही प्रेग्नेंट लेडीज लेडीने त्याचं सेवन करू नये, कारण की प्रेग्नेंट लेडीज घातक आहे. तर हे कॅज्युअली आपण अनप्रेग्नेंट लेडीज असली तेही उपयोग करू शकता आणि प्रेग्नेंट लेडीज हे खाद्यपदार्थ खाऊ नये.
रेडी आहे आपला कच्च्या पपईपासून नाश्ता बनवलेला. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि एक वेळेस हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून खा, अतिशय चवीला टेस्टी लागते आणि क्रंची आहे, कमीत कमी वेळात होते आणि तेलही सुद्धा कमीच लागते. कोणी म्हणणार केलेलं आहे तर हे डीप फ्राय केलेलं नाही, हे अप्पे पात्रात केलेलं आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.